Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. जय शिवाजी जय भवानी अशा जयघोषात तारदाळमध्ये शिवतिथी दिनी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तारदाळमध्ये शिवज्योत आणून छत्रपती शिवरायांचा जयघोष केला. जावाईवाडी परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गावभाग, चांदणी चौक, दत्त डेअरी परिसर आदी ठिकाणी शिवज्योतीचे स्वागत केले. प्रतिवर्षाप्रमाणे सावंत गल्ली येथे राजर्षी शिवछत्रपती युवा मंच व मित्र प्रेम बॉईज यांच्या वतीने शिवजयंती साजरी केली जाते. गुरुवारी मान्यवरांच्या उपस्थित प्रतिमा पूजन व शिवमूर्तीचे पूजन करण्यात आले. तसेच मंत्रपठण करत दुपारी साडेबारा वाजता श्रींच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर महिलांनी पाळणा गीत गायन करत छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली. याप्रसंगी शिवाजी भुयेकर, सचिन म्हाळुंगे, विकास खोत, महेश म्हाळुंगे, सूरज सावंत, निखिल म्हाळुंगे, धीरज सावंत, अनिल पुजारी, सर्वजित नर्मदे यांचेसह महिला नागरिक व मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृष्णानगर, जे के नगर, संगमनगर, गौरीशंकर नगर आदी परिसरात शिवजयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.